नमस्कार, मी ओमप्रकाश उडान वास्तव न्यूजच्या रोखठोकमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे. आज आपण वास्तव न्यूज रोखठोकमध्ये एका महत्त्वाच्या आणि शेतकऱ्यांसाठी जिव्हाळ्याचा जो विषय आहे त्या विषयावर जे आहे आपण समीक्षा करणार आहोत. आपण जर बघितलं तर अंबड घनसावंगी तालुके सर्वात जास्त ऊस उत्पादन घेणारे जे आहेत ते तालुके आहेत आणि गेल्या कित्येक दिवसापासून या ऊसाभोवतीच राजकारण जे आहे हे विविध निवडणुकामध्ये आपल्याला रंगताना दिसून आले, त्याचे आपण साक्षीदारही आहोत. परंतु या सगळ्या जरी गोष्टी झाल्या असल्या तर नुकत्याच काही दिवसापूर्वी विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि या निवडणुका झाल्यानंतर हे जे साखर सम्राट आहेत हे वेगवेगळ्या माध्यमातून घोषणा देत आहेत, आश्वासने देत आहेत, आम्ही ऊसाचं राजकारण करणार नाही, या ऊसाच्या राजकारणामध्ये शेतकऱ्यांना आम्ही धरणार नाही, असं एकीकडे ते बोलताना दिसत आहेत. परंतु दुसरीकडे जर आपण बघायला गेलं तर शेतकऱ्याच्या दृष्टीने ज्या गोष्टी होणं अपेक्षित आहे ते होताना मात्र दिसत नाही. आणि म्हणूनच मग तुम्ही एकीकडे ऊसाचं राजकारण कर, कर, करणार नाहीत असं म्हणताय आणि दुसरीकडे तुम्ही केल्याशिवाय राहत नाहीत की काय, असा जो आहे तो प्रश्न सद्यस्थिती तरी उपस्थित होतोय. कारण नुकत्याच विधानसभा निवडणुका झाल्यानंतर या दोन्ही तालुक्यामध्ये ऊस उत्पादक शेतकरी जो आहे तो मोठ्या पद्धतीने आहे. काही दिवसापूर्वीच माजी मंत्री राजेश टोपे यांनी मध्यंतरी व्हिडिओच्या माध्यमातून येऊन ऊसाच्या संदर्भात त्यांनी दोन व्हिडिओ दिले आणि त्या दोन्ही व्हिडिओ दिल्यानंतर त्यालाही जवळपास दहा दिवस उलटून गेले. परंतु ऊसाचं राजकारण आम्ही करणार नाही, ऊसाभोवती आम्ही राजकारण जे आहे ते सीमित ठेवणार नाहीत असं तुम्ही बोलताना दिसताय, व्यक्त होताना दिसताय. आणि दुसरीकडे जे आहे शेतकऱ्यांना आपली ऊसतोड कधी मिळणार आहे त्याचा जो प्रोग्राम असतो तर या तिन्ही मंडळीकडून साखर कारखानदार जे आहेत त्यांच्याकडून जे आहे तो बघायला मिळत नाही. ते काय असेल त्यांच्या मोबाईलमध्ये जे आहे ते शेतकऱ्यांना दाखवतात आणि तुम्ही जो आहे तो प्रोग्राम जो आहे तो आपल्या शेतकी ऑफिसमध्ये किंवा एखाद्या गावाचं महत्वाचं जे ठिकाण आहे तिथे चिपकवणं गरजेचं आहे. परंतु असं कुठल्या साखर कारखानदाराकडून ही झालेली गोष्ट दिसत नाही. तुमचा प्रोग्राम असेल तर तुम्ही जो आहे बिनधडकपणे तो प्रोग्राम जो आहे ऊसाचा तो चिपकवणं गरजेचं आहे. म्हणजे शेतकऱ्याला आपल्याला ऊसतोड कधी मिळणार आहे, आपल्या वरती किती शेतकरी आहेत, आपल्या खाली किती शेतकरी आहेत, हे जे आहे ते चित्र स्पष्ट होईल. परंतु या नुकत्याच निवडणुका झाल्यानंतर हे जे साखर सम्राट आहेत यांनी या जो प्रोग्राम आहे हा प्रोग्राम जो आहे तो चिपकवलेला नाहीये. आणि म्हणूनच तुम्ही एकीकडे म्हणताय आम्ही ऊसाचं राजकारण करत नाही आणि केल्याशिवाय राहत नाही असंच जे आहे ते दुसरीकडे दिसून येत आहे. आणि म्हणूनच हे जे आहेत साखर सम्राट यांचे बोलाचाच भात आणि बोलाचीच कडी असं जे असल्याचं चित्र जे आहे ते दिसून येते. मध्यंतरी माजी मंत्री राजेश टोपे आहेत यांनी दोन व्हिडिओ दिले, त्या व्हिडिओमध्ये ते म्हणले सुद्धा ऊसाचं राजकारण आहे, याच्यामध्ये कोणाचीही काही केले जाणार नाही, अधिकारी कर्मचारी त्यांचे जे असतील ते. परंतु दुसरीकडे राजेश टोपे यांनी त्या व्हिडिओमध्येही सांगितलं होतं की ऊसाचे प्रोग्राम जे आहे ते आम्ही शेतकऱ्यांना दाखवू, ते आमच्या कार्यालयामध्ये जे आहे शेतकी कार्यालयामध्ये जे चिपकावण्यात येतील. परंतु या गोष्टीलाही दहा दिवस उलटून झाले तरी सुद्धा ते अद्यापर्यंतही दिसून आले नाही. आणि आज मी नुकतंच दोन जे शेतकी कार्यालय आहेत, एक आहे सागर समर्थ जे आहे सहकारी साखर कारखाना त्यांचं कार्यालय गट कार्यालय आहे, दुसरीकडे समृद्धीचं एक गट कार्यालय आहे. या दोन्ही कार्यालयामध्ये मी आज स्वतः गेलो आणि तिथं बघितलं, निरीक्षण केलं असता मला दोन्ही ठिकाणी जे आहे ते प्रोग्राम जो आहे ऊसाचा चिपकवलेला दिसला नाही. याबाबत मी चौकशी केली, काही जणांनी सांगितलं आमची मिटिंग आहे, मिटिंग मध्ये तो विषय होईल. दुसरीकडे काही जणांनी सांगितलं आमच्या याद्या तिकडून येणार आहेत आणि ते आल्यानंतर आम्ही चिपकवणार आहेत. तिसरीकडे जे आहे ब्ल्यू सफायर जे आहे ते युनिट आहे, उद्योग आहे, त्यांच्या संदर्भातही मी चौकशी केली असता त्यांच्याही प्रोग्राम जो आहे तो याद्या ज्या आहेत त्या चिपकवल्या नाहीत अशी माहिती मला मिळाली. मग हे तिन्ही साखर कारखानदार आहेत, हे एकीकडे असं म्हणतायत आम्ही ऊसाचं राजकारण करणार नाहीत, आणि मग तुम्ही ह्या याद्या ज्या आहेत, जे प्रोग्राम जे आहेत ते झाकून का बरं ठेवतात, हा बी एक मोठा प्रश्न आहे. तुम्ही ऊसाचं राजकारण करणार नाही तर खुलेआम त्या ज्या याद्या आहेत त्या शेतकऱ्याला बघू द्या ना. त्या शेतकऱ्याची ऊसाची नोंद कधी होती, त्या शेतकऱ्याला कितव्या महिन्यामध्ये कितव्या तारखेला जे आहे त्याच्या प्रोग्राम मध्ये नाव आहे हे तुम्ही उघड करा ना. कारण अनेक शेतकरी जे आहेत ह्या प्रोग्राम लावण्यात न आल्यामुळे जे आहे वेगवेगळ्या ठिकाणी चकरा मारताना दिसून येत आहेत, वेगवेगळ्या गट कार्यालयामध्ये जात आहेत, याबरोबरच त्यांचे जे संबंधित अधिकारी कर्मचारी आहेत त्यांना भेटतायत, परंतु ते काहीतरी मोबाईलमध्ये बघतायत आणि सांगतायत तुम्हाला एवढ्या दिवसानं भेटल तेवढ्या दिवसानं भेटल, परंतु तुम्ही हा जो ऊस तोडीचा प्रोग्राम आहे तो सार्वजनिक करायला का बरं भितात, त्या त्यासाठी तुम्हाला काय अडचण आहे, हा बी एक सगळ्यात महत्वाचा विषय आहे. मग तुम्ही शेतकऱ्यांच्या नोंदी घेताय, तुम्ही त्यानुसार जो आहे तो ऊसाचा ऊस तोडीचा जो आहे तो प्रोग्राम बनवताय आणि मग तो प्रोग्राम तुम्ही सार्वजनिक का करत नाहीत, हा एक सगळ्यात मोठा प्रश्न आहे. मग तुम्ही ऊसाचं राजकारण करणार नाही, तुम्ही ऊसाचं राजकारण करत नाही, तर मग हे सगळं ज्या गोष्टी आहेत, ज्या दिसणाऱ्या गोष्टी आहेत, तुमच्याकडे प्रोग्राम आहे, सगळ्या गोष्टी आहेत, मग तुम्ही तो चिपकवण्यासाठी का बरं कंजूसी दाखवताय, हा एक मोठा प्रश्न आहे. आणि दुसरीकडे तुम्ही म्हणणार आम्ही ऊसाचं राजकारण करणार नाही. मध्यंतरी तर काही दिवसापूर्वी माजी मंत्री राजेश टोपे यांनी एक व्हिडिओच्या माध्यमातून ऊसाच्या संदर्भात दोन त्यांनी व्हिडिओ दिले होते. त्या व्हिडिओमध्ये त्यांनी अधिकारी हे जे काय आहेत ऊसाच्या बाबतीत जे आहे तर ती कुणाचंही आम्ही खपवून घेणार नाही, कुणाच्याही चुकीच्या गोष्टी ज्या आहेत त्या सहन करणार नाही. आणि त्याच व्हिडिओमध्ये त्यांनी असंही सांगितलं होतं की हे जे प्रोग्राम आहेत हे आम्ही चिपकवू आमच्या ज्या त्या गट ऑफिस कार्यालयामध्ये, परंतु या गोष्टीलाही दहा दिवस उलटून गेलेत, तरी सुद्धा मला तरी आज मी ज्या गट कार्यालयामध्ये गेलतो शेतकीच्या तिथं मला ती यादी जी आहे तो प्रोग्राम जो आहे तो लावण्यात आला नाही असं जे आहे ते दिसून आले. मी त्याबाबत चौकशी केली, याबरोबरच तिथं चौकशी केली असता मला अशी माहिती मिळाली की आता आम्हाला तिकडून याद्या येत आहेत कारखान्याच्या मेन ऑफिस सोडून आणि तिथून आल्यानंतर आम्ही त्या लावणार आहोत. दुसरीकडे मी समृद्धीचं जे आहे गट कार्यालय तिथेही गेलो, तिथेही मला बघायला भेटलं तर तो प्रोग्राम जो आहे तो लावण्यात आला नाही. मी तिथेही थोडीफार चौकशी केली, तिथेही मला अशी माहिती मिळाली दोन दिवसानंतर आमची मिटिंग आणि मिटिंग मध्ये कदाचित तो विषय होईल. तिसरीकडे मी ब्ल्यू सफायरचं जे काही साखर उद्योग आहे, युनिट आहे, त्याच्या संदर्भातही माहिती घेतली असता तिथूनही असं कळालं की त्यांचाही जो प्रोग्राम आहे तो चिपकवण्यात आलेला नाही. म्हणजे संबंधित साखर कारखानदार, त्यांचे अधिकारी कर्मचारी वर्ग जो काय असेल ते आणि त्यांचे जे गट कार्यालयामधील जे काही व्यक्ती असतील नियुक्त केलेले त्यांनाच त्या गोष्टी सगळ्या कळतायत आणि ते मोबाईलमध्येच ह्या सगळ्या गोष्टी बघतायत.
मग तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी करणार नाहीत, तुमच्याकडे प्रोग्राम ठरलेला आहे, तुमच्याकडे नोंदी व्यवस्थित आहेत, मग एवढं सगळं असताना तुम्ही प्रोग्राम सार्वजनिक का करत नाहीत हा एक मोठा प्रश्न आहे. आणि तुम्ही एकीकडे नुसतंच म्हणणार आम्ही ऊसाचं राजकारण करत नाही, ऊसामध्ये आम्ही काहीच करत नाही, वर खाली करत नाही, मग तुम्ही प्रोग्राम का चिपकवत नाही हाही एक मोठा प्रश्न आहे. परंतु सद्यस्थिती तरी मी आज दोन्ही या गट कार्यालयामध्ये जाऊन आलो, मला तिथे तरी या ऊस तोडीचा प्रोग्राम जो आहे तो चिपकवण्यात आलेला नाही असं जे आहे ते दिसून आले. आणि म्हणूनच मग या निमित्तानं मला असंच म्हणावं वाटतंय, तुम्ही एकीकडे म्हणताय आम्ही ऊसाचं राजकारण करणार नाही, ऊसामध्ये शेतकऱ्याची आम्ही अडवणूक करणार नाही, आणि दुसरीकडे तुम्ही प्रोग्रामही लावत नाही. त्या शेतकऱ्याला कळू द्या ना आपल्या ऊसाची नोंद कधी होती, ऊस तोडी आपल्याला कधी भेटणार आहे, किती तारखेला भेटणार आहे, किती महिन्याने भेटणार आहे, कुणाचा झाल्यानंतर कुणाला भेटणार आहे, हे शेतकऱ्यांना तुम्ही सार्वजनिक करायला का बरं घाबरतात? आणि शक्यतो ही जी परिस्थिती आहे ती ह्या नुकत्याच विधानसभा निवडणुका झाल्यानंतर जी आहे ती दिस दिसून येऊ लागली. अगोदर ऊसाचे प्रोग्राम जे आहे ते चिपकवण्यात येत होते, परंतु आता नुकत्याच विधानसभा निवडणुका झाल्यानंतर हा जो प्रोग्रामचा विषय आहे हा कुठंच सार्वजनिक झालेला दिसून येत नाही. आणि म्हणूनच मग तुम्ही काय ऊसाचं राजकारण करणार नाही असं म्हणताय, दुसरीकडे प्रोग्राम तुम्ही जे आहे तुमच्या कार्यालयामध्ये चिपकवत नाहीत किंवा गावामध्ये जो आहे तो सार्वजनिक करत नाहीत, मग याचा अर्थ काय काढायचा हा बी एक शेतकऱ्यासमोर प्रश्न पडलाय. शेतकरी जातोय, वेगवेगळ्या अधिकारी कर्मचारी यांना भेटतोय, आमचा प्रोग्राम कधी आहे, आमचं नाव कधी आहे, आमचं कुठल्या प्रोग्रामला नाव आहे, पहिल्या आहे का दुसऱ्या आहे, हे शेतकऱ्याला कळायलाच तयार नाही. आणि शेतकरी ज्यावेळेस त्यांच्या कार्यालयामध्ये जातो त्यावेळेस मोबाईलवर ते काहीतरी म्हणतात असं असं आहे आणि तिथेच काहीतरी दाखवतात. मग तुम्ही हे सार्वजनिक करायला का भीतात, याच्या मागे नेमकं काय कारण आहे ते तरी किमान स्पष्ट होऊ द्या. का तुम्ही जनतेसमोर येऊन नुसतंच मारणार, सांगणार, म्हणणार आम्ही ऊसाचं राजकारण करणार नाही, ऊसामध्ये आम्ही आडकाठी आणणार नाही, शेतकऱ्याला आम्ही त्रास देणार नाही ऊसाच्या बाबतीत तरी किंवा ऊस घेऊन जाण्याच्या बाबतीत तरी, मग एवढं सगळं तुम्ही बोलताय तर मग त्याचं आचरण तुम्ही कधी करणार, त्या गोष्टी तुम्ही आचरणात कधी आणणार? का कधीतरी असं होतंय का तुम्ही नुसतेच व्हिडिओ देताय, वेगवेगळे जे आहे आश्वासनं देताय आणि जनतेमधून सहानुभूती मिळवताय, पण प्रत्यक्षात ती गोष्ट तुमच्या अंमलात तुम्ही आणताय का नाही आणताय हे तरी तुम्ही कधी तपासणार आहात, हे सुद्धा तपासणं गरजेचं आहे. एखाद्या वेळा असंही तुम्ही करू शकता की तुम्हाला जे करायचंय ते आधी तुम्ही आचरणामध्ये आणा, त्याची सिस्टम बसवा आणि नंतर व्हिडिओच्या माध्यमातून समोर या किंवा वेगवेगळे आश्वासनं जी आहेत मीडियाच्या माध्यमातून तुम्ही ते शेअर करा. परंतु असं होताना दिसत नाही. फक्त तुमचा उहापोह जो आहे तो मीडिया समोर येण्यामध्ये, वेगवेगळ्या वृत्तपत्रामध्ये बातम्या छापण्यामध्ये, व्हिडिओच्या माध्यमातून जनतेसमोर येण्यामध्ये तुम्ही याच्यातच धन्यता मानताय की काय, असा बी प्रश्न उपस्थित होतोय. कधी असं तरी करा, तुम्ही ते नियोजन आयोजन जे आहे ते बदला आणि बदलल्यानंतर प्रॅक्टिकली तुम्ही जे ज्यावेळेस अनुभवताय आणि त्या अनुभवातून तुम्ही जे आहे ते बोला ना, जनतेसमोर या ना, यायला ना थोडीच आहे. परंतु आपण जनतेसमोर ज्या अर्थी येतो, आपण ज्या अर्थी प्रतिपादन करतो, ज्या अर्थी आपण वेगवेगळ्या घोषणा देतो, तर त्याची अंमलबजावणी करायची कुणी, हा बी एक मोठा प्रश्न आहे. दुसरा ऊसाच्याच अनुषंगानं मला दुसरा एक विषय आहे तो कित्येक दिवसापासून सतावत आहे. कारण सुरुवातीला जे आहे साखर कारखान्याच्या ह्या ज्या नोंदी होत्या त्या ऑफलाईन होत्या.
म्हणजे सातबारा, आधार कार्ड वगैरे देऊन ते गट नंबर हे ते टाकायचं आणि नोंदी ज्या आहेत त्या ऑफलाईन द्यायच्या. त्या त्या फॉर्म जो आहे आपण भरून देतो ऊस नोंदीचा, त्याच्यामध्येच खालीच एक जी आहे ती अशा कट साईज मध्ये एक चिठ्ठी असायची आणि ती शेतकऱ्याकडे जायची. परंतु गेल्या कित्येक दिवसापासून ऊसाच्या नोंदी ही ऑनलाईन झाल्यात. त्यांचा असिस्टंट जो असेल किंवा इतर कोणी अधिकारी कर्मचारी असतील स्वतः शेतामध्ये येतात, जिओ टॅगिंग करतात आणि ती जी ऊसाची नोंद आहे ती घेतात. परंतु शेतकऱ्याकडे याचा कसलाच पुरावा नाही. शेतकरी मागायला गेला तर त्याला सांगणार आता तो आमच्या इकडच्या ऑफिसला गेलाय, तिकडच्या ऑफिसला गेलाय, तिकडच्या ऑफिसहून तो व्हेरीफाय होऊन येणार आहे. मग तुम्ही ऑनलाईनच्या जमान्यामध्ये एवढं सगळं करताय, डिजिटल झालाय तुम्ही, त्याबद्दल तुमचं अभिनंदनच, तुम्ही जी सुधारणा केली त्याच्याबद्दल. परंतु तुम्ही शेतकऱ्याला पुरावा का देत नाही किंवा त्या शेतकऱ्यांची कधी ऊस लागवड झाली, त्याचा ऊस जो आहे तो कधी तुटून गेलाय, त्याची नोंद तुमच्याकडे किती तारखेची आहे आणि त्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत तो ऑन रेकॉर्ड जो आहे तुम्ही ऑनलाईन करताय, तुम्ही ऑनलाईन नोंदीही घेताय आणि एवढं सगळं असताना शेतकऱ्याकडे मात्र कुठलाच पुरावा जे आहे ते देत नाहीयेत. शेतकरी मागून मागून थकून जातात. ते फक्त कारण सांगणार, ह्या ऑफिसून त्या ऑफिसला गेले, त्या ऑफिसून त्या ऑफिसला गेले, एवढंच फक्त शेतकऱ्याला जे आहे ते ऐकायला येते. आणि मग तुम्ही सगळे हे ऑनलाईनच्या प्रक्रियेमध्ये खेळता आहात, जिओ टॅगिंग करता आहात, स्वतः तुमचा अधिकारी कर्मचारी जाऊन ऊस खरोखर लागवड झाली आहे का नाही झाली आहे या सगळ्या नोंदी जो आहे तो तपासतोय, स्वतः तिथे जाऊन तो फोटो घेतोय, शेतातल्या ऊस लागवडीचे फोटो घेतोय, एवढं सगळं असून जिओ टॅगिंग करतोय आणि एवढं सगळं असतानाही तुम्ही शेतकऱ्याकडे कुठलाच पुरावा देत नाहीये. मग या मागे तरी दडलंय काय, हा बी एक प्रश्न आहे. म्हणूनच अंबड घनसावंगी तालुक्यामध्ये हा ऊसाचा जो विषय आहे तो मला जो आहे त्याच्यावर रोखठोक द्यावं वाटलं. आणि हे ज्या आश्वासनं देत आहेत, घोषणा करतायत, त्यांनी केल्या चांगला आहे, सुधारणा केली तुम्ही, चांगली गोष्ट आहे. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तुम्ही बदल घडवत आहेत, ही सगळी चांगली गोष्ट आहे. फक्त तुम्ही बोलण्यापुरता बदल जो आहे तो घडवू नका, तर ते काही गोष्टी ज्या आहेत त्या अगोदर आचरणात आणा आणि नंतर जनतेसमोर या ना. परंतु तुम्ही त्यामध्ये जर धन्यता मानत असाल आणि आपल्या बदलाकडे जर आपण लक्ष देत नसाल तर तो ती मात्र अवघड गोष्ट आहे. आणि म्हणूनच मला असं वाटलं या ऊसाच्या अनुषंगानं जो आहे एक रोखठोकमध्ये त्याची थोडीफार समीक्षा करावी. आणि म्हणूनच मी आज जे आहे दोन शेतकी गट ऑफिस जे आहेत त्या गट ऑफिसला गेलो तर तिथं मला दोन्ही ठिकाणी जी आहे ती प्रोग्रामची यादी जी आहे ती चिपकवलेली दिसली नाही. मग तुम्ही हे झाकून का बरं ठेवताय? तुम्ही स्पष्टपणे जे आहे ह्या याद्या ज्या आहेत त्या सार्वजनिक करायला तुम्हाला अडचण काय आहे? दुसरी गोष्ट, हे सगळं असताना ऊसाच्या नोंदी तुम्ही ऑनलाईन करून घेताय, शेतकऱ्याकडून माहिती भरून घेताय, त्याची जिओ टॅगिंग करताय आणि शेतकऱ्याला पुरावा द्यायला तुम्हाला अडचण काय आहे? हा बी एक मोठा प्रश्न आहे. आणि म्हणूनच अंबड घनसावंगी मतदारसंघामध्ये आम्ही ऊसाचं राजकारण करणार नाही, शेतकऱ्याच्या ऊसामध्ये आम्ही आडकाठी आणणार नाही, असं तुम्ही एकीकडे बोलताय आणि दुसरीकडे तुमचाच कारखाना असेल, तुमचाच उद्योग असेल, तुमचेच ह्या जे अधिकारी कर्मचारी असतील हे प्रोग्राम लावायला भीतात, प्रोग्राम चिपकवत नाहीयेत. मग तुम्ही जे बोलताय ते जनतेसाठी बोलताय की अधिकारी वर्गासाठी बोलताय, हा बी एक प्रश्न आहे. आणि तुम्ही जर बोलत असाल आणि त्याची जर अंमलबजावणी होत नसेल तर मग हा दोष कुणाला द्यायचा, हा बी एक प्रश्न आहे.
म्हणून मला या जे साखर कारखानदार आहेत यांना या निमित्तानं सांगायचंय, बाबांनो तुम्ही अगोदर आश्वासन देण्यापेक्षा काही गोष्टी ज्या आहेत त्या आचरणात आणा आणि नंतर तुम्ही जनतेसमोर या. परंतु तुमची एवढी घाईगडबड करताय तुम्ही सहानुभूती मिळवण्यासाठी, आम्ही असं नाही करणार, आम्ही तसं नाही करणार, आम्ही हे नाही करणार, आम्ही ते नाही करणार, आणि तेच होताना दिसून येते. म्हणूनच मग एकीकडे तुम्ही म्हणताय आम्ही ऊसाचं राजकारण करणार नाही, ऊसामध्ये आडकाठी आणणार नाही, आणि दुसरीकडे त्या गोष्टीला अनुषंगानं ज्या पूरक गोष्टी आहेत त्याच होताना तुमच्या अधिकारी कर्मचारी यांच्याकडून दिसून येतात. मग याला तुमचा छुपा पाठिंबा आहे की काय, असा बी प्रश्न उपस्थित होतोय. कारण तुम्ही बोलताय आणि तसा बदल मात्र आपल्या अधिकारी कर्मचाऱ्याकडून होत नाहीये, मग याला कोणाचा छुपा पाठिंबा आहे हा बी एक प्रश्न आहे. आणि म्हणूनच हे जे साखर कारखानदार आहेत यांना मला या निमित्तानं सांगायचंय, तुम्ही एवढं उघडपणे येऊन भाष्य करताय, आश्वासन देताय, शेतकऱ्याबद्दल सहानुभूती दाखवताय, त्याबद्दल तुमचे आभार. परंतु शेतकऱ्याच्या दृष्टीने ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्याच्यामध्ये त्याचा प्रोग्राम असेल तो तुम्ही जो आहे तो सार्वजनिक करा, बघू द्या ना कुठल्या शेतकऱ्यांचा ऊस कधी तारखेला जाणार आहे, कसा जाणार आहे हे त्याला बघू द्या. त्याच्यावरती किती शेतकरी आहेत, खाली किती शेतकरी आहेत हे त्याला त्याच्या डोळ्यांनी बघू द्या ना. परंतु हे प्रोग्राम त्यांनी चिपकवलेले नाहीत. आणि दुसरी गोष्ट, ऊसाच्या नोंदी तुम्ही ऑनलाईन घेताय, सगळं जे आहे ते जिओ टॅगिंग करताय आणि शेतकऱ्याकडे कुठलाच पुरावा देत नाहीये. फक्त शेतकरी चकरा मारत राहतो, याला विचार, त्याला विचार, त्याला विचार, आणि प्रत्येक वेळी उत्तर भेटतं, हा फॉर्म इथून तिथे गेला, तिथून तिथे गेला, आता ऑनलाईन झाला, हे झालं, ते झालं. मग हे सगळं जर झालं असेल तर तुम्हाला त्याला पुरावा द्यायला काय अडचण आहे? किंवा लिहून द्या साध्या कागदावर, अशी अशी तुमची जी आहे ती नोंदीची डेट आहे, ह्या महिन्यामध्ये घेतलेली आहे आणि त्याचा तुमचा स्टॅम्प वगैरे काही मारून द्या. परंतु ह्या गोष्टी ह्या वर्षी होताना दिसून आल्या नाही. आणि म्हणूनच मग नुकतीच विधानसभा निवडणूक झाली आणि या विधानसभा निवडणूक झाल्यानंतरच तुम्ही काही वर्षापूर्वी ज्या गोष्टी करत होते त्या गोष्टी मात्र यावेळी होताना दिसत नाहीत. आणि म्हणूनच म्हणावंसं वाटतंय, तुम्ही ऊसाचं राजकारण करणार नाही, ऊसात आडकाठी आणणार नाही असं एकीकडे बोलताय आणि त्यासाठी ज्या पूरक गोष्टी आहेत त्या मात्र तुमच्याकडून होताना दिसून येत नाहीत. आणि म्हणूनच मग तुम्ही हे जे बोलताय किंवा तुम्ही जे बोलताय ते जर खाली आचरणात येत नसेल, त्या अधिकारी कर्मचारी वर्गाकडून त्याचा जर फॉलोअप घेण्यात येत नसेल तर मग याला छुपा पाठिंबा कोणाचा आहे हा बी एक मोठा प्रश्न आहे. आणि म्हणून तुम्ही बोलण्यापेक्षा अगोदर कृती करून दाखवा आणि नंतर जर बोलले तर ते सगळं इफेक्टिव्ह होईल. परंतु असं होताना दिसून येत नाही. फक्त जे आहे सहानुभूती मिळवण्यासाठी आपण समोर येतोय, वेगवेगळ्या विविध वृत्तपत्रातून आपण बातम्या प्रकाशित करतोय, आम्ही असं नाही करणार, आम्ही तसं नाही करणार, आणि त्यासाठी ज्या पूरक गोष्टी आहेत त्याच होताना या अधिकारी कर्मचारी वर्गाकडून दिसून येत आहेत. म्हणूनच मग मला असं वाटलं की आज रोखठोकवर याविषयी थोडीफार जी आहे ती समीक्षा करावी. चला, या सगळ्या जरी गोष्टी असल्या तरी मला यांना जे आहे काही सांगायचंय किंवा तुम्ही जे आहे काही गोष्टी अगोदर जे आहे ते आचरणात आणा. आचरणात आणा म्हणजे तुम्ही त्या घडवा, बदल जो आहे तुम्हाला अपेक्षित जो बदल आहे तो तुम्ही घडवा, कारण तुम्ही बोलून जाताय आणि तसं जे आहे ते होताना दिसत नाही. म्हणून तुम्ही आता काही वेळा असं करा, तुम्ही अगोदर बदल करा आणि नंतर बोलून दाखवा, असंही एखाद्या वेळा व्हावा, होऊ द्या. म्हणून या रोखठोकवर आज अशी समीक्षा करावी वाटली आणि म्हणून समोर आलो.
तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. याबरोबरच लाईक करा, काही वाटत असेल तर कमेंट करा. तसंच काही आणखी वाटत असेल तर मला पर्सनली मेसेज टाका किंवा फोन करा. याबरोबरच हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. वास्तव न्यूजच्या रोखठोकमध्ये तुर्तास आपण येथेच थांबूया. तोपर्यंत धन्यवाद. वास्तव न्यूजमध्ये परत आपण असेच वेगवेगळे विषय जे आहेत ते घेऊन भेटत राहू. तोपर्यंत धन्यवाद.